तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? अरे बोल तात्या बोल, दर्शन. थांबा थांबा थांबा, महाराज येण्याची वेळ झाली. बा अदब, बा मुलाहिजा, होशियार, समस्त दुनियेचे तारणहार, गोरगरिबांचे कैवारी श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज येत आहेत हो.
खाली पैसे.
पांडुरंग पांडुरंग. श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की जय.
तिथे जाऊन काढू मी.
श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की
जय.
श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की
जय.
श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की
जय.
श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की. अशा रीतीने लोकांनी माझ्या पायावर डोकं घासून घासून महाराजा पावला झिजायची राहिली. हो, मी पहिलं तात्या. माका गावातलं काळं कुत्रं पण ओळखत नव्हतं. पण ही भगवी वस्त्र घातली आणि माझं नशीबच पालटून गेलं. श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की जय.
तो.
केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नाही? होगा होगा होगा.
दर्शन भी होगा और कल्याण भी होगा. तर बघता बघता माझं नशीबच पालटून गेलो आणि या तात्याचो सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज झालो. श्री सद्गुरु
तात्याबा पांडुरंग महाराज की जय.
लोकांनी माझ्या पायावर डोकं घासून घासून महाराजा पावलं झिजायची राहिली. रोज दहा पंधरा भक्त बसलेले असत. नंबर देऊन त्याका सोडूच लागतलो. आज गुरुवार म्हणजे दणक्यात भजन चालू असेल. आता बघाच तुम्ही.
गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. गेली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नहीं. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा के नहीं. अरे बोल तात्या बोल, कल्याण होगा के नहीं. अरे बोल तात्या बोल, कल्याण होगा के नहीं.
होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा. पुंडलिक वरदे
हरी विठ्ठल.
श्री ज्ञानदेव
तुकाराम.
भद्रकाली माते की अपने अपने माँ बाप की जंगली मामा की
जय. जय. जय.
कपी मासे बाळा, कपी मासे बाळा, मुलगी शिकली, मुलगी शिकली.
विकास झाला. विकास झाला. प्रगती झाली. प्रगती झाली.
जय जय रघुवीर समर्थ.
समर्थ.
आज चावला ढोलचं काम कोणाचं असा?
अगे बाय, माझा असं तात्यानू.
आज सगळ्या भक्तांक प्रसाद म्हणून पावट्याची उसळ देण्यात येणार आहे. का म्हणजे विचारा?
का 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 का
का भक्त माझ्यापासून कितीही लांब गेलो तरी रोज त्याका आमची आठवण येऊक होई. आज फर्स्ट नंबर कोणाचा?
माझा असा तात्यानू.
पांडुरंगा म्हण पांडुरंगा.
पांडुरंगा,
आ
लगीन होऊन पाच पोरी झाल्या.
आ त्याका देव काय करतो रे?
पण तात्यानू,
पांडुरंगा याका मुलगा होऊ दे रे महाराजा, भक्ताची इच्छा मोडू नकोस.
माझे प्रयत्न सुरूच असत, पण तुमचा आशीर्वाद मिळालो तर मला पावसाचा दिवा मिळत.
वा वा वा. अरे मेल्या, पाच पंटे असतात ना, मग दिवा कशा कोया?
पण तात्यानू,
त्या मुलींका चांगलं शिकव, चांगल्या मोठ्या कर, म्हातारपणी त्याच तुका सांभाळतील.
तात्यानू माझा चुकला हा, मला माफ करा, माका तुमचा पटला. लेक शिकल माझी तंबीर कुळाचं नाव. लेक शिकल माझी शिकल माझी कमवीळ कुळाचं नाव. लेक शिकल याची शिकल याची कमवीळ कुळाचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. माझ्या नशिबानं पहिलीच मुलगी झाली. माझ्या नशिबानं पहिलीच मुलगी झाली. पहिलीच मुलगी झाली नि माझ्या घरात लक्ष्मी आली. पहिलीच मुलगी झाली नि माझ्या घरात लक्ष्मी आली. लेक शिकल्याची शिकल्याची कमवील कुळाचं नाव. लेक शिकल्याची शिकल्याची कमवील कुळाचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. लेक काढील माझी माहेरी सासरी नाव. लेक काढील माझी माहेरी सासरी नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. शिकल्याची शिकल्याची कमवीळ कुळाचं नाव. लेक शिकल्याची शिकल्याची कमवीळ कुळाचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. मग कशाला घेऊ घेऊ या पोराचं नाव. श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की
होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा.
कभी नाही, कभी नाही होणार. मी या तात्याचो जवळचो मित्र, पण माझा चांगला व्हायचा सोडून माझा सगळा वाटोला.
काय रे माय भैया?
अरे त्या तुझ्या पांडुरंगात काय लाज शरम अब्रू हाय का नाही?
अरे बोल बोल, तुला येतं की नाही? अरे बोल बोल.
चिप रवा चिप रवा, तुमच्या मैताला बाजू केलं.
आता माझ्याच मैताची वेळ येली या. त्या बाबीनं माझ्या कुसल्याक लव्ह लेटर लिहिलं या, वाचा.
काय बाबीन तुझ्या कुसल्याक लव्ह लेटर लिहिलं?
होय.
ये बाय, म्हणजे बाबी तुका लव्ह लेटर लिहिलं या?
अरे माका नाही, माझ्या कुसल्याक लव्ह लेटर लिहिला.
बघू तरी बाबीन काय लिहिलं लव्ह लेटरान. माय डार्लिंग, कुकसुमला.
तात्यानू हडा इकडं. अहो माय डार्लिंग कुकसुमला नाही, माय डार्लिंग कुसुमला.
हे अक्षर हा की उंदराच्या लेंड्या? त्या बाबी सिरियसली घेऊ नको रे.
मग हे काय करू पांडुरंगा? उद्या कुसल्यास पाहुणं येत, त्यांना काय तोंड दाखवू?
अरे कोण बाबी एवढस पोरत एक कानपडा दिल्यास की तांब्यावर मुतलो. पांडुरंगावर विश्वास ठेव. कुसल्या कुसल्या चाय पाण्याचा कार्यक्रम हैसर कर हैसर. बघतोय मी बाबी काय करतोय.
श्री सद्गुरु तात्याबा पांडुरंग महाराज की.
पुढचा नंबर कोणाचा असा?
अगे बाय, माझा असा पांडुरंगा.
बोल बाई, तुझी काय अडचण आहे?
माझा पोरगो मोबा माझा पोरगो अभ्यास करत नाही, त्याका त्या मागा मदत करा.
त्याका त्याका देव काय करतलो?
तात्यानू, त्याका बुद्धी द्या.
घरात टीव्हीवर मालिका बघतास?
हो तात्यानू.
पोराक मोबाईल दिलास?
अगे बाय, तुम्हा कसं ठाव तात्यानू?
अगो इथंच प्रॉब्लेम असा.
ता कसं तात्यानू?
घरातला टीव्ही बंद कर, पोराचा मोबाईल बंद कर, बघ कसे सुधारतलो तो. आणि पांडुरंगाचं नाव घे. पांडुरंग पांडुरंग.
पांडुरंग पांडुरंग.
केली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती.
केली तुझी भक्ती माझी वाया गेली शक्ती.
अरे बोल तात्या बोल दर्शन होगा के नहीं.
अरे बोल तात्या बोल दर्शन होगा के नाही.
अरे बोल तात्या बोल कल्याण होगा के नहीं.
अरे बोल तात्या बोल कल्याण होगा के नाही.
होगा होगा होगा, दर्शन भी होगा और कल्याण भी होगा.
तात्यानू, ओ तात्यानू,
ओ
तात्यानू, ओ तात्यानू, माझं मोठं प्रॉब्लेम असा, माका मदत करा पांडुरंगा. पांडुरंग पांडुरंग.
अरे मेल्या, आधी नीट उभा राव, असं डुलतोस काय नागासारखं?
तात्यानू, माका लगीन करता पण कोण पोरगी देत नाही बघा.
या बघ, मी सांगताय तसा कर. आधी देवाक हात जोडून नमस्कार कर
पांडुरंग पांडुरंग.
आणि ह्या काय पितस ना का पहिला बंद कर.
होय तात्यानू, माका मदत करा, माका उपाय द्या तात्यानू.
सख्या सख्या बबनाक सांग, सद्गुरू तात्याबा पांडुरंग महाराजांचा दरबाराचा टाइम संपलो हा, त्यांका आता आरामाची गरज असा.
तात्याबा पांडुरंग महाराज की.
जय.
तर मंडळी, महाराजांका आता विश्रांतीत जावं लागतंय. तवा केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. केली तुझी भक्ती, माझी वाया गेली शक्ती. अरे बोल तात्या बोल, अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा नाही. अरे बोल तात्या बोल, दर्शन होगा नाही. बोल तात्या बोल, कल्याण होगा नाही.
कडक रे एकदम.